गुड मॉर्निंग मित्र हो. मित्र हो, या पा, आम्ही आज कुठं आलेलो आहे? दिसतं का तुम्हाला? दिसतं काय आहे? विभागीय क्रीडा संकुल म्हणजे स्टेडियम आमच्या घराच्या बाजूलाच आहे. आणि आज आम्ही सकाळ सकाळी व्यायाम करायला आलेलो आहे, आहे ना का? आणि आम्ही आज ठरवलं होतं मित्र हो, काय हो ना हो म्हणलं, पण रविवारी मात्र व्यायाम करायला जायचं. आणि आज रविवारी मित्र हो, आणि आज रविवारी आम्ही सकाळी सकाळी व्यायाम करायला आलेलो. अजून 7 सुद्धा वाजले नाही, आम्ही सकाळीच म्हणजे 6:30लाच घराच्या बाहेर निघलेलो आहे आणि इथं 7च्या पहिलं पोहोचलेलो आहे. आता बा स्टेडियमचा मेन गेट आहे बा, पाहिला का केवढा मेन गेट आहे, खतरनाक दिसतं तुम्हाला. वरती नाव पण आहे विभागीय क्रीडा संकुल. आता आम्ही आतमध्ये जाणार आणि आतमध्ये जाऊन
छोटासा मित्र भेटला इथे.
हा आणि प्रवेश करणार. आतला पुरा नजारा तुम्हाला दाखवणार मित्र कसा राहतो म्हणून. कारण सकाळी उठणं खूप छान आणि चांगलं असतं. कशासाठी? शरीरासाठी. त्याच्यामुळे आणि आमचा हा बालमित्र पण आम्हाला भेटलेला आहे. हा म्हणे मला पण तुमच्या संग येऊ द्या. त्याच्या मामी सोबत आलता आपण, ते म्हणे त्यांच्या त्याला म्हणे तुम्ही जा, आम्ही याच्यासोबत येतो म्हणे, कारण हे आम्हाला ओळखतोय, माझे व्हिडिओ पाहतोय वाटतं. त्याच्यामुळं आम्हाला फुल कंपनी देणार आतमध्ये. आणि त्याच्यामुळे मित्र आता आपण आतमध्ये जाऊ, जास्त वेळ वाया न घालता. आणि चलो आता हा आतला नजारा मित्र हो तुम्हाला एकदा हा गेट दाखवतो, केवढा मोठा गेट आहे आमच्या इथला क्रीडा संकुलचा. आता या आतला शूटिंग आपला चालू झालेला आहे. पहा आतला नजारा. काही लोक आतून बाहेर येऊ राहिले, म्हणजे ते किती वाजता आले असं विचार करा. काही लोक आता आतमध्ये चालले तसे आमच्यासारखे. या बा किती सुंदर नजारा आहे मित्र आतमधला, झाडं झुडं हे ते हा, आणि केवढं मोठं विशाल आमच्या इकडं मित्र. इकडं पाहिलं का निळा वादळ पण इकडं यात खतरनाक कडक पाहिलं का, आपला एक निळा वादळ पण आहे मित्र आतमध्ये. त्याच्यामुळं बाबाची छाप प्रत्येक ठिकाणी असती, हे कधी विसरू नका. आणि व्यायाम करायला तर कधी जिंदगीत विसरू नका. व्यायाम हा शरीरासाठी खूप चांगला आहे. जो व्यक्ती व्यायाम करन तो तंदुरुस्त आणि हेल्दी राहील. आणि आळस आळस कधी करायचा नाही मित्र. आळस काय माहिती का, आळस हा माणसाचा शत्रू आहे. आता आपल्याला जरा पायाची गती वाढवून लागेल, जेणेकरून स्टेडियमचा पूर्ण राऊंड पण होईल आणि तुम्हाला पुरा नजारा दिसेल, बरोबर. आणि मला बी जरा व्यायाम झाल्यासारखं वाटत.
देशमुख साहेब संडे.
आज जे होईन ते होईन मित्र तुमच्यासाठी. आतलं ग्राउंड दाखवलं असतं तुम्हाला, एक झलक दाखवतो. पण आतमध्ये काय आलं मित्र, जिकडे मेन जे ग्राउंड आहे का पोरं खेळते तिकडे क्रिकेट वगैरे, तिथं काहीतरी काम चालू आहे मित्र हो, त्याच्यामुळे हे गेट बंद आहे.
कदाचित तुम्हाला इथून दिसत असेल ना, हा गेट बंद आहे बरं की, लॉक आहे, पण मी एक झलक देतोच तुम्हाला तुमच्यासाठी, जे होईन ते होईल. पाहिलं का, काहीतरी काम चालू आहे, पोते गिते टाकलेले आहे खतरनाक, पण काय हरकत नाही. तुम्हाला निसर्गमय वातावरण दाखवतो मी बाहेरचं. हे आमच्या घरचे दूरात थांबले होते. ओके चलो, आज पुरं आमच्या मित्रांना रविवारचं पुरं कांदेराव विभागीय क्रीडा संकुलचं पुरं लाईव्ह दर्शन, लाईव्ह रविवार स्पेशलिस्ट, रविवारी पूर्ण स्पेशल आहे मित्रांनो. रोज सकाळी उठायचं आणि एक्सरसाइज, व्यायाम स्वतःसाठी, लोकांसाठी नाही. 4 दिवस जगाचं असं कधी तर माय मस्त व्यायाम करायचं. इथं पाहिलं का किती गाड्या लागलेल्या आहेत, किती लोक ना एवढे सकाळी म्हणजे आमच्या आधी पोहोचलेले, अजूनही येऊ राहिले, काही पळू राहिले,
काय गेले.
काही गेली पण. आपण म्हणतो रविवारी आज लय वाढ झोपू, 8 वाजेपर्यंत झोपू, 9 वाजेपर्यंत झोपू. अरे कशाला 9 आणि 8 काय कामाचं. तुम्हाला सांगतो, जितकं उशिरापर्यंत झोपता तितकं तुम्ही रोगराई स्वतः म्हणजे स्वतःच स्वतःच्या शरीराला लावून घेता. त्याच्यामुळे मित्र हो, कधी जास्त वेळपर्यंत झोपायचं नाही, सकाळी उठायचं, व्यायाम करायचा. या बा इकडे कधी फुटबॉल खेळू राहिले बा, दिसते तुम्हाला? ह्या बा ग्राउंडवर फुटबॉल खेळणं चाललं. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. पाहिलं का, दिसलं अंगी असं. या बा इकडे. हा हा बंधू, हा राम राम बंधू. तर मित्र हो, माझं काय वारंवार म्हणणं, स्वतःसाठी जागाचं, लोकांसाठी नाही. आणि व्यायाम करायचा, स्वतः शरीराची काळजी घ्यायची, तेलकट वस्तू खायच्या नाही, बाहेरचं तळेला जास्त खायचं नाही, घरी बी खाताना तर काय जास्त तळेल खाऊ नका, तळेल गोष्टी पण दूर राहा. आणि तुम्ही म्हणता बंधू तुमच्या फिटनेसचा राज काय, मी जे स्ट्रॉंग फिट दिसतो तुम्हाला आज, याचं बी एक राज आहे मित्रांनो. काय मी व्यायाम जादा करत नाही बरं का, खरं सांगतो, आपल्याला खोटं बोलता येत नाही, पण मी असं अधूनमधून व्यायाम करायला येत राहतो. परंतु मित्रांनो मी नाही बी व्यायाम केला तरी मी ना अधूनमधून येऊन बी इतका फिट तुम्हाला का बरं दिसतो, त्याचं एक रहस्य आहे. तुम्ही जीवनामध्ये मित्रांनो बाहेरचं होईन तेवढं टाळाचं खाणं, ओके. आणि घरी खाता तर घरी पण आहे ना असे काही म्हणजे वस्तू खायच्या जे तुम्ही म्हणजे जेवणामध्ये जो आहार घेता तो म्हणजे उदाहरणार्थ ज्वारीची भाकर. मित्रांनो, मी ना तुम्हाला सांगतो, दिवसातून दोनच टाइम जेवण करतो, पण मी दोन टाइम ज्वारीची भाकर खातो. चपाती खात नाही मित्रांनो मी. आणि तळेल तुळेल वस्तू जास्त खात नाही. लय मूड झाला कधी तर मग एखादी वस्तू हा, इथे ना जिम आहे वाटतं.
व्यायामचं वाटतं. जिम आहे वाटतं.
हा, इथं आतमध्ये आहे ना मित्रांनो, याच्या आतमध्ये जिम आहे. मुलं आहे ना आतमध्ये जाऊन आहे ना, जिम म्हणजे ज्याला लयच खतरनाक बॉडी बनवायची तू याच्या आतमध्ये जाऊन आहे ना मारू शकतो बा. हा, आणि ज्याला एकदम साधी बॉडी ठेवायची तो ते बाजूला तुम्हाला दिसलं का तिकडे ते किती हे होतं, ते लोखंडाचं भरपूर ते खेळणे ते. हा.
आणि इकडे पण लावलेत नवीन.
अरे, इकडे पण लावलेत, काय करू बाबा ना.
हा, इथं नव्हतं ना पहिले?
नाही.
नवीन आले.
हो का? कुठे? हा मित्र, तुम्हाला दाखवतो मी हा. इकडे बी कुठेतरी खेळणे आलेत म्हणते नवीन. वा वा, बऱ्याच ठिकाणी बसवलेत वाटतं ते खेळणे. अहो, असं पळाचं बा आयला कसे तुम्ही मायाला आताच्या घडीला नाही 100 तर कमसे कम तुम्ही 70-80 वर्ष का ना जगता ना तुम्ही. बा मित्र, इथले खेळणे बा तुम्ही आता हे. आयला जेवण ते तुम्हाला पुरा सेल करतो आता मी ना. हे खेळून दाखव का? अगं खेळ. हा बा मित्र, आयला का असं खेळायचं बा. आयला खेळणं होतंय लहानपणासारखं आपलं, कोण नाव बी ठेवत नाही आहे का? आम्ही व्यायाम करू राहिलो म्हणायचं. पायाच्या व्यायामसाठी का? बरं बरं, पाहिलं का? मस्त आहे एकदम. चला, अजून पुढचा पुढचा पार्ट करू आपण. चल ना, तू बी काय व्यायाम कर ना पिल्लू. हा पिल्लू आमच्या सोबत आहे. तुम्ही काय रोज येतात काय? हा, बापरे, लय आमच्यापेक्षा उल्हासदार आहे तुम्ही. या बा, या बा, आमच्या घरचे कसे व्यायाम करते. मित्र, की तुम्हाला पुरं बालपणची आठवण येईल इथं. जे म्हणलं ते व्यायाम इथं पायाचा, हाताचा. बा इकडे आता सायकलिंग चालू आहे. आता इकडे काय असे हात वाट आहे ना, तुम्ही भांडे काम करू करू घरातले हातात तुमचे खूप हात जागी जाम होऊन जाते, तर तुम्ही हात मोकळे करू शकता इथं. म्हणजे तुम्हाला भांडे कुंडे धुणं धाणं धुवायला एकदम मदत होईल, स्ट्रॉंग होता ना तुम्ही, आहे ना? हाऊस वाईफ. या बा, वा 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 वा. या बा, बाबा, बाबाचे टोंगळे कधी दुखा लागले कधी तर बाबाच्या बा बाय का टोंगळ्यासाठी एक नंबर असा व्यायाम करायचा. किती खिलोने लावले ते यार हे. वा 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 वा. टोंगळे, हात, पाय, गुडघे. अरे बाबा, हे काय कमरासाठी काय का हा व्यायाम कंबरदुखीसाठी. आता मी बडबड करू राहिलो, पण मी व्यायाम करू का नको? तुम्ही म्हणता बंद, तुम्ही नुसतं हातामध्ये आहे ना, मी काय करू माझ्यासाठी? हा, असं धर बाबा, तू याला टच नको होते बरं का.
बॅक करायला.
आम्हा मित्र आमच्याकडे गडबड झाली मग. आता मी बी दाखवतो.
चलो.
हात घेतो आहे ना, मोकळे करताना.
हा, हातापाय मोकळे करा.
आता पाय मोकळे.
अरे हात बी आणि पाय बी काय?
आ.
अरे वा वा. मित्र, आता हे नवीन खिलोणं आलं इथं. पहिलं खिलोणं एकच होतं फक्त पायाचं, आता हे एक हाताचं पण आलेलं आहे.
पिल्लू, तू खेळ ना.
म्हणजे तुमचे दोन्ही बी एक व्यायाम होईल, हाताचा बी आणि पायाचं आहे ना का?
हम्म.
थोडं जवळून घे, लांब नको ठळक दिसलं पाहिजे मी.
कट होतं मग जवळून. हम्म.
कस काय दिसतो? बरं दिसतो का मित्र मी व्यायाम करताना?
<laughs>
रविवार स्पेशल आहे, मग आज तुमच्यासाठी. सकाळी सकाळी उठलो, मग जे होईन ते होईन. आज जायचं होतो तिकडं नळ्या झटकाला, नाही गेलो. आज व्यायामच करायला आलो. घरच्यांना माग लागलो, चला चला चला, म्हणलं चला. हा, आता हे एक व्यायाम झाला, दुसरा व्यायाम मित्र टोंगळे इकडे मित्र. अडकला होता मापा मित्र, टंगड मोत अडकलं होतं मा टोंगळा.
दमाने दमाने. <laughs> अय, पिल्लू कसं सायकल चालित आहे.
हा बा, टोंगळ्यासाठी तुमचे गुडघे मजबूत होईल येणं. बाबाचे गुडघे आता मजबूत झाले, बाबा आता गेले पाहिजे.
<laughs>
चला, हे एक झाला पाठ. पाटापाटा दाखवतो, जास्त आहे ना. या इकडं. आता हे काय साठी कडे हे काय?
हाताचं हातात पोटाचं वाटतं, पोटावर जोर पडतो वाटतं त्याने.
हाताचं आहे का काय? मित्र ये ना, आता मला बहुतेक असं वाटतंय केस वगैरे बनती काय कोणी येणार आहे ना.
हम्म.
बाबा मित्र, हे मारायचं असं दाना दाना, जेणेकरून तुमची बॉडी बनून जाईल खतरनाक. तुम्हाला जिमला जायची गरज नाही पडणार. व्हायला हा, मस्त येत.
<laughs>
चला, शॉर्टकट मध्ये आता हे पण झालेलं या ठिकाणी. आता हे काय आहे? हे नवीन एक पार्ट आलेला आहे आता. हा मी कसं आहे, कसं आहे बाळा हे? अरे मायला मी आता लय दिवसानंतर आलोय ना मी.
अच्छा,
ते नवीन दुसरे होते, आता यावेळेस जरा वेगळे वेगळे आलेत ना, नवीन आयटम आले मित्र.
नवीन आयटम आले का?
हो, कसं बाबा हे असंच का? अजून कसं करायचं?
<laughs>
एवढं असं वाकाचं नको म्हणू, नाही आवड आपलं मित्र, ते आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. या इकडे. आज जिथं जिथं उजळून तिथं उजळत. सकाळी उठा, व्यायाम करा. सकाळी उठा, व्यायाम करा, असं करा. आता बा मला घाम आला, घाम आलाच पाहिजे तुम्हाला, तरच तुमचा व्यायाम. तर काय मतलब नाही. सकाळी 6ला घाम आलाच पाहिजे तुम्हाला, बरं. आणि रविवारी आद्र एक दिवस काढा, नाही तर मग आठवड्यातून बाकीचे दिवस काढायला काढता आले तर.
स्वतःसाठी एक रविवार ठरवून घ्या, कॅलेंडर लिहून टाका. एक्सरसाइज करायची म्हणजे करायची. मला मला फिट राहायचं, मला 4 दिवस जागायचं नाही, जिमला जाणं व्हाय ना तर एक दिवस करायचं. ओके, हा बा.
ओके.
तुमचा बंधू एक काय कमी माणूस नाही, बंधूला एक आयटम इकडे या. हे कंबर मोकळं करून घ्यायचं. सगळं एकशे एक आयटम आहे मित्र आणि सगळं फ्री मध्ये बरं का. हे सगळं फ्री मध्ये तुम्हाला येणं दिलेलं आहे. क्रीडा संकुल आले आहे ना, तुम्हाला काहीच करायची गरज नाही, एक रुपया भरायची गरज नाही. पाहिलं का, सरकार आपल्यासाठी किती सुविधा देते तरी आपल्याला जीवावर येतं.
उठाची मेहनत आहे फक्त.
फक्त उठायची मेहनत आहे. सकाळी उठा आणि याचा आनंद घ्या. तेव्हा किती मायामध्ये स्फूर्ती आली. सकाळी कसा आवाज होता, मग कसं होतं मी आता पहा तलतली आली मित्र, मग अंगामध्ये माझ्या रक्त उसळा लागला. मग बोलण्याची शैली बी पाहतो मी. ही चक्की कशी रे बाबे? अरे बापरे, नवीनच चक्की आली मित्र. आता हे आपल्या डोक्याच्या बाहेर दुसरा अजून म्या कसं आहे काय चक्की किती आयटम आहे दाखव बाळा. एक हे बाबा आपली हे बाई चकुल आता हे असं एका हाताने असं
हाताचा व्यायाम आहे तो, हातासाठी ते.
मित्र, हे असं गोल गोल फिरवायचं तुम्हाला, म्हणजे जसं काय म्हणतात त्याला, काय का हे पाणी उपासला, विहिरीतलं पाणी उपासला वाटत असं. एखाद्या प्रसंग पडला, गावागावाकडे गेले, पाणी शेंद्याची बारी पडली तर असं इथं हाताच्या व्यायामसाठी मित्र.
हाताचा व्यायामसाठी ते हात.
हे पहा,
वा वा वा, छान.
पाहिलं का तुम्हाला घाम आला मित्र? दिसतो का माझ्या कपाळाला घाम तुम्हाला?
हा हा हा, आला आला.
बाबा मी तुम्हाला वल्ला हात दाखवतो. अरे बाप, लय व्यायाम झाला मित्र आता, खतरनाक एकदम.
चला आता आपली
चलो जाऊ दे, आता किती मोठी काडी भरली,
बघा.
काय गडबड नाही झाली पाहिजे मित्र.
ध्यान.
लय लंबा झाला आता हा व्हिडिओ. पाहिलं का कसं व्यायाम केला आम्ही स्टेडियम मध्ये? विभागीय क्रीडा संकुल आमच्या घराच्या बाजूला, म्हणजे कुठं गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर. ओके, सुदगिरणी चौक. तर मित्र, हे सांगण्याचा उद्देश हा आहे, सकाळी उठा आणि व्यायाम करा आणि धष्टपुष्ट राहा. आमचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? घ्यायचं पुढं का करू समा?
नाही नाही नाही, बस झाला, एवढी लांब नाही पाहणार.
मित्र लय लंबा झाला आता, घरचे म्हणाले खूप लंबा झाला. आमचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
ओके.